आहात ताई तुम्ही?
आम्ही सोलापूरमध्ये राहतो.
बरं.
माझं गाव खुद्द सोलापूरच आहे.
हं.
आणि मला इथं छातीमध्ये अशी मोठी पेरूसारखी गाठ होती.
किती मोठी असेल तरी हाताने तुम्ही?
म्हणजे असं पेरूसारखी अशी गाठ होती माझी अशी.
बरं.
मग तेवढी गाठ म्हणजे वाढत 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 वाढली ते दोन वर्षापासून गाठ वाढली ती.
हं. हं, हं.
मग परत डॉक्टरांना दाखवले, ते म्हणाले कॅन्सरची असते काही की असं असेल तर मग सगळं मांसच काढून टाकावं लागतं आहे, असं तसं बोलले ऑपरेशन करू.
बरं.
मी घाबरून काय गेले नाही <laughs> दवाखान्यात.
हं, हं.
परत एकदा जाऊन आले, नंतर गेले नाही.
हं, हं.
मग परत माझी मुलगी इकडं नगरला आहे.
अच्छा.
मग त्याच्या ओळखीनं असं का नाही एक मॅडम आहेत, त्यांनी औषध असं देते.
बरं.
मग त्यांच्याकडून मी दीड हजाराला बाटल घेतले, चार बाटल मी औषध पेले हे.
हं, हं.
मग पेल्यानंतर ती गाठ बिघडली माझी.
हं.
आता थोडीशी बारका लिंबू जे असतोय ना तशी गाठ राहिली माझी.
म्हणजे लिंबूसारखी का?
हां, लिंबूसारखी म्हणजे एवढीशी गाठ राहिली माझी. आता एवढी गाठ होती माझी अशी, तर एवढीशी राहिली आता.
हं.
मग आता ते पण जिरणार, अजून माझी बॉटल चालू आहे.
बरं. हं.
अजून एक दोन बॉटल घेतली की माझी गाठ संपूर्ण इगरून जाते माझी.
हं. म्हणजे काय वाटतं तुम्हाला, अजून जर बॉटल घेतली तर ते कमी होईल?
हो, कमी होईल, मला पूर्ण विश्वास आहे.
बरं. काय म्हणता ना अमृत ज्यूसबद्दल काय बोलता तुम्ही?
हो.
दोन शब्द बोला म्हणजे लोकांना त्याची खात्री पटन.
हो, म्हणजे हे अमृत ज्यूस आहे काय हे?
हां, ज्यूस.
मग हे पेल्यानंतर मला पहिलं अशक्तपणा लई होता. मग असं म्हणजे काय पण मला त्रास व्हायचं. हे बॉटल चालू केल्यापासून माझं सगळं.